अर्थातच इलेक्शन 2-3 महिन्यावर आलेलं आहे, त्याच्यामुळे आता जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता, त्याच्यात काही नवीन नाही. आणि ही योजना त्यांनी आणली आहे, ही चांगली गोष्ट आहे. एवढी महागाई आणि बेरोजगारी या देशात झालेली आहे, त्याच्यामुळे महिलांना एक आधार द्यायचा एक प्रयत्न या सरकारने केलेला आहे. पण त्याच्यात इतक्या अटी आणि शर्ती टाकल्या आहेत, खरं तर त्याच्यावर आम्ही एक पूर्ण अभ्यासगट केलेला आहे की खरंच किती याचा उपयोग महिलांना होणार आहे. 1,500 रुपयामध्ये आजच्या महागाई आणि बेरोजगारी तुम्हाला किती दिलासा मिळणार आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हणावं लागतंय की ह्या फॉर्ममध्ये किंवा महिलांचं हे काम होताना कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये, याचा अर्थच की भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मला आश्चर्य वाटते की महाराष्ट्र सरकारची एवढी मोठी यंत्रणा असताना ज्या पद्धतीने महिलांना साधा फॉर्म असेल आणि त्याच्यात इतक्या अटी आणि शर्ती टाकलेल्या आहेत, त्यानंतर परत त्याला रिव्ह्यू करायला लागते. काल मी देवेंद्रजींचं भाषण ऐकलं, भाषणामध्ये प्रत्येक सरकारचं क्लॅरिफिकेशन देण्यातच त्यांचं भाषण झालं. त्यामुळे ही कुठली जर स्कीम आली तर अर्थातच त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. विरोधात मी जरूर आहे, पण मी उगाच टीका करणार नाही. पण मला असं वाटतं ह्या स्कीम ही इलेक्शनच्या तोंडावर येणं म्हणजे हा या सरकारचा आणखीन एक जुमला आहे.